मी अरुण घोडके, Shivchintan. आज पुण्यश्लोक मातोश्री राजमाता कर्मयोगिनी राजयोगिनी तेजस्विनी अहिल्यादेवी होळकर यांची 300वी जयंती. त्यानिमित्ताने थोडक्यात पुण्यशील धार्मिक म्हणून मातोश्री अहिल्यादेवी साऱ्या जगाला ठाऊक. त्यांनी शेकडो घाट, शेकडो देवळे, धर्मशाळा, अन्नछत्रे, विहिरी, तळी, कुंडे, रस्ते यासारखे प्रचंड कार्य अगदी हिमालयापासून कन्याकुमारीपर्यंत केले आहे. अन्नछत्रे, पानपोया 200 वर्षानंतर सुद्धा सुरू आहेत. हे कार्य अनेक मुखांनी त्यांची धर्मपरायणता आणि आधार म्हणून गरजून सांगत आहेत. त्यांच्या राजकारणामध्ये, समाजकारणामध्ये अपार शहाणपण, मुत्सद्दीपणा, ज्ञानलालसा, असामान्य तडफ, हिशोबातील समूळ पारंगता, तेज, झुंज, खंबीरपणा, प्रजावत्सलता, अचूक न्यायदान, आत्मविश्वास, पुरुषार्थ, रणकौशल्य, संरक्षण व्यवस्था, गुप्तहेर खाते, स्वाभिमान, रणकौशल्य आणि माणुसकीचे घट्ट नाते होते. त्यांची निष्ठा, जिद्द, बाणेदार वृत्ती, साधी राहणी आणि कल्याणकारी विचारसरणी अशा अनेक सद्गुणांचे आणि तेजस्वी वागण्याचे पुरावे त्यांच्या इतिहासात पानोपानी आढळतात. आणि म्हणूनच पेशवे म्हणायचे, पुणे दरबाराचे पुण्यद्वार म्हणजे महेश्वर आहे. त्यांनी सुखाबरोबर दुःखही अनेक पाहिली. त्यांचे वर्णन कोणत्या शब्दात करावे? एक दोन नाही, 18 जीवलगांचे मृत्यू त्यांनी प्रत्यक्ष पाहिले, अनुभवले, पण शेवटपर्यंत त्या खंबीर राहिल्या. बहुत काय बोलणे. राम कृष्ण हरी.